अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नेहमीप्रमाणे आपला सप्ताह गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह आहे, तर आजचा पाचवा दिवस. पाचव्या दिवशी चंडी याग असतं. चंडी याग म्हणजे कुलदेवताची कुलदेवीची सेवा. ही कशासाठी करतात तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओत त्याचं पूर्ण माहिती दिलेली आहे. तर या सेवेचा तात्पर्य काय, तर बघा, आपले अवयव शाबूत आहेत, आपले हृदय तेवढे बंद पडले तर सर्व इंद्रिय शाबूत असून त्याचा उपयोग नसतो. या उलट हृदय चालू असून इतर अवयव जर काम करायला समर्थ नसले तर उपचार करून पुन्हा पूर्ववत व्यवहार चालू होण्याचा संभव असतो. फार काय, पण एखादा अवयव काढून टाकावा लागला तर हृदय शाबूत असेल तर काम भागते, पण जर का हृदयच बंद पडले तर मात्र सर्व काही संपेल. नाम हे हृदयासारखे आहे, इतर साधने ही बाकीच्या अवयवासारखीच आहेत. म्हणून नाम नसेल तर इतर साधने फलदायी होऊ शकणार का, तर अजिबात नाही. आता या जन्मात एवढे पुरे. हा न्याय फक्त भगवंताच्या स्मरणात तुम्ही लागू करता, स्वामी महाराजांच्या स्मरणात तुम्ही देऊ शकता. पैसे मिळवण्यासाठी किंवा विषय भोगण्याला मात्र तो लागू करत नाही. याचे कारण भगवंताचे स्मरण केले नाही तरी चालेल.
म्हणजे का असे म्हणते, तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगते बघा. एक प्रवासी होता, गाडीमध्ये त्याला जागा चांगली मिळाली म्हणून आपल्या स्टेशनवर न उतरता गाडी शेवटी थांबते ना तिथपर्यंत तो गेला आणि त्याच गाडीने तो पुन्हा परत आपल्या गावी आला. त्याचप्रमाणे आपला जन्म मरणाचा प्रवास चालला आहे, तुम्ही त्या प्रवासाप्रमाणे परत येऊ नका. प्रवासामध्ये केळी खा, संत्री खा, अनेक प्रकारचे आवडणारी फळे खा. म्हणजेच काय, घरे बिरे बांधा, बँक बॅलन्स शिल्लक ठेवा, तुम्हाला जे हवे ते करा, पण आपलं स्टेशन विसरून.
स्वामी समर्थांचे केंद्र हे आपले स्टेशन आहे. अलीकडे शास्त्री पंडित सुद्धा सर्वजण भगवंताच्या उलट सुलट बोलू लागले आहेत. तुम्ही ऐकला असाल, अनुभव घेतला असाल. म्हणून त्यांच्यासारखं आधी आपण आपली साधना फालतू करायची का, तर बिलकुल नाही. आपण आपल्या साधनाचा निश्चितपणा करावा आणि नंतर पोथी पुराणे ऐकावीत. पुष्कळ लोक जे पोथी ऐकायला जातात ते लोकांनी बरे म्हणावे यासाठी जातात, किंवा करमत नाही, आपला वेळ कुठे जात नाही, कारण आपल्याला उद्योगधंदा नाही म्हणून जात असतो, किंवा हा जातोय, ती जात्या, तो जातोय म्हणून मी का नाही म्हणून जात असतो. तर असे केले तर तुम्हाला पुण्यमार्ग मिळेल का? बिलकुल नाही. दोष लागू राहतील. पण सांगणारा आपलं काहीतरी त्याच्यामध्ये घालून सांगतो आणि ते बाधक ठरते. कर्तव्याची जाणीव आणि स्वामी समर्थांचं अखंड अनुसंधान हे सर्व पोथ्यांचे सार आहे, हे तुम्हाला समजले पाहिजे. आपण जसे करतो तसे बोलण्यासाठी आपण आपले बोलणे कुठेतरी कमी केले पाहिजे. बोलणे कमी करायला मन गुंतवून ठेवणे जरुरीचे आहे आणि ते मन गुंतवण्यासाठी स्वामी समर्थांची सेवा ही केलीच पाहिजे. शुद्ध भावनेने करा, शुद्ध मनाने करा, कमी वेळेत करा, पण चांगली सेवा करा. स्वामी महाराजांची सेवा शुद्ध भावनेनेच होऊ शकते. या भावनेने मूळ प्रत्येकाच्या हृदयात असते. ही शुद्ध भावना आपल्याला तारते, आपल्याला सांभाळते. मंदिर आणि समाधी तारीत नाही. देहाच्या सहवासाने जशी देहाशी एकरूपता झाली त्याचप्रमाणे भगवंताचा विसर पडू न देता त्याचे स्मरण सारखे ठेवले तर त्याच्याशी एकरूपता होणार का? का होणार नाही? नक्कीच होणार. स्वामी महाराज का ऐकणार नाही तुमचे? नक्कीच ऐकणार. एक हाक मारली की हाकेला धावून येणार. सद्गुरू स्वामी समर्थ महाराज ब्रह्मांड नायक आहेत. तुम्ही जर शुद्ध भावनेने त्यांच्याशी एकरूपता झाला तर निश्चितच गुरु माऊली, स्वामी समर्थ माऊली तुमच्याशी एकरूप होणार. तुमच्या मनातील जाणी सगळे भाव जाणणार. तुम्ही फक्त प्रयत्न करा. हाकेला माऊलींच्या धावून जा. हाक कशी असते तर तुम्ही केंद्रात जा, झाडू हातात घ्या, केंद्र साफ करा. कुठेतरी स्वामींच्या केंद्रातला कचरा साफ करा, स्वामी तुमच्या घरातील कचरा साफ करतील. स्वामी कार्यात सहभागी व्हा, स्वामी निश्चित तुमच्या कार्याला हातभार लावतील. स्वामींना कुठेतरी मदत करा, म्हणजेच काय, स्वामी तुम्हाला मागायला येत नाही तर स्वामी कार्यात कोणती ना कोणती तरी गोष्ट लागत असते बघा. कुठेतरी छोटेसे केंद्र असते, त्या केंद्राला कशाची ना कशाची आर्थिक मदत असते. सरळ हाताने मदत करण्याचा प्रयत्न करा. निश्चितच तुम्ही कधी अडला सडला असाल तर स्वामी तुम्हाला बाहेर काढणार. स्वामी कुणाचंही ऋण ठेवत नाहीत, कुणाचंही ऋण घेत नाहीत, व्याजासकट परत करतात, दान दुपटीने देतात. प्रत्येकाला याचा अनुभव आलाय, तुम्हालाही येवो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.